नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्यासमोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
सरकारच्या पाठिंब्याने पर्यावरणाची खुलेआम तुडवणूक, प्रशासन गप्पच. पाली सुधागडमध्ये बेकायदेशीर ब्लास्टिंग. पाली तालुका सुधागड येथील पिलोसरी आणि भारज गावाच्या हद्दीत सुरेंद्र पाटील यांच्या मालकीची खडी क्रशर आणि क्वारी बेकायदेशीररित्या चालू आहे. यामध्ये खुलेआम कायद्याचं उल्लंघन केलं जात आहे. मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर ब्लास्टिंग, झाडांची कत्तल, पर्यावरणाचा ऱ्हास आणि शासनाच्या तिजोरीची लूट सुरू आहे. यामध्ये स्थानिक अधिकाऱ्यांचा जाणीवपूर्वक हात असल्याचा आरोपही केला जातोय. या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेऊन कारवाई करावी, अशी मागणी ॲडव्होकेट काशीनाथ ठाकूर यांनी केली आहे. या भागात होत असलेल्या अनधिकृत ब्लास्टिंगमुळे आजूबाजूच्या घरांना तडे जात आहेत, जमिनीला भेगा पडत आहेत आणि भूगर्भातील पाण्याचे स्रोतही नष्ट होत आहेत. ज्या गावकऱ्यांचे पिढ्यानपिढ्याचं घर आहे, त्यांना आता कुठे या कंपन्यांमुळे स्थलांतरित होण्याची वेळ आली आहे. सुरेंद्र पाटील यांच्या क्रशर आणि क्वारीतून शासनाला लाखो रुपयांची रॉयल्टी मिळायला हवी, पण ती जाते कुठे हा प्रश्न उपस्थित होतोय. ही रक्कम काही मोजक्या अधिकाऱ्यांच्या खिशात जात आहे. त्यामुळेच या बेकायदेशीर धंद्याला अभय मिळत आहे. महसूल मंत्र्यांनी जिल्हाधिकारी आणि अप्पर मुख्य सचिव, महसूल व वन विभाग यांना 7 दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र यावेळीही हे भ्रष्ट अधिकारी प्रकरण दडपून टाकणार का? प्रशासन लोकांसाठी आहे की बेकायदेशीर धंदेवाल्यांसाठी? जर कायद्याची पायमल्ली अशीच चालू राहिली तर प्रशासनाचा खरा चेहरा उघड करण्यासाठी लोकशाही मार्गाने संघर्ष करण्याशिवाय पर्याय नाही, असा सवाल कोलटेवाडी, तालुका पेण येथील काशीनाथ ठाकूर यांनी महसूल मंत्र्यांना केला आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्यासमोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.